केल्या झालं, रात्र गाजली का गोंधळ तसा लागतो का? गोंधळ म्हणजे माझ्या कुलाची आई, माझ्या कुलाचा बाप, माझं दैवत मला माहीत करून तिला काय लागतंय ते जर माहीत झालं तर याच्या पुढे तुम्ही तिचं मानपान कराल का नाही करणार? करणार ना? नुसतं देव केला असतं काय घेतलं असतं, काय झालं असता? मला काय, मी महाराज आहे, ही तुळजा भवानी, यो खंडोबा, यो भैरोबा, यो वाघोबा नाचून नाचून तुम्हाला तयार केलं असतं, काय फायदा झाला असता? पण मी नंतर बोलू, बघूया, परत देवांना पाठवूया, बोलूया कोण कसला आहे ते ओळख करूया. त्याच्या आधी झाडाला काय अडचण आहे ती ओळख दिली मी प्रत्येक झाडांना, मग ती अडचण दूर केल्यानंतर त्यांनी ओळख द्यावी म्हणून आता आता घोरपडी मातेचं घ्या.
तू चाल ग चाल घोरपडा माता ग, तू चाल ग चाल घोरपडा माता ग,
तू चाल ग चाल घोरपडा माता ग, तू चाल ग चाल घोरपडा माता ग,
बाई ग चाल ग चाल घोरपडा माता ग, तू चाल ग चाल घोरपडा माता ग,
तू चाल ग चाल घोरपडा माता ग, तू चाल ग चाल घोरपडा माता ग. हो, सत्याचे असेल तर रूपामध्ये यायचं, रूपामध्ये कसं रूप आहे तुझं दाखव सर्वांना, कसं रूप आहे घे गाणं.
अरे घोरपडी माता आई ये ना लवकर, आई घोरपडी माता तू ये ग लवकर,
घोरपडी माता ये ना लवकर, घोरपडी माता तू ये ना लवकर. चल दाखव देवाऱ्यात तू आहेस का नाही का, दाखवलं पाहिजे का नाही? घ्या गाणं.
आई घोरपडी माता आई ये ना लवकर, आई घोरपडी माता देवी चाल लवकर,
राहू दे राहू दे केस बाबा.
आई घोरपडी माता,
हो चल दाखव देवाऱ्यात कुठं बसलेस, चल दाखव, हे वाजत गाजत.
आई घोरपडी माता आई ये ग खेळत, आई घोरपडी माता देवी चाल लवकर,
घोरपडी माता तू ये ना लवकर, घोरपडी माता तू धाव लवकर.
कुणी कुणाला माझ्या गुजरणीचा काढा कुणी म्हणा
साथी असेल डायरेक्ट येणार साथी बहिणी आठवडा गाणं.
सातनी बहिणी आठवा गाणा गाणा गे या गोकुळामध्ये गवळी नाचतो.
या गोकुळामध्ये गवळी नाचतो.